आज वाल्मिक अण्णा कराड यांच्या आई परळी शहर पोलीस ठाण्याच्या समोर या ठिकाणी बसलेले आहेत. नेमकं त्यांची काय मागणी आहे आणि दुसरीकडे पाहिलं गेलं तर कराड समर्थक जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये परळीमध्ये आक्रमक झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र त्यांच्या आईसोबत आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात, काय नेमकं मागणी. आई, हे ठिय्या आंदोलन या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या समोर बसलात, काय मागणी?
माझ्या लेकाचे गुन्हे मागं घ्यावात, एवढीच मागणी माझी. खोटे गुन्हे आहेत ते वापस करा, माझ्या लेकाला मुक्त करा, खोटे गुन्हे वापस घ्या.
एक तासून अधिक वेळ झालं तुम्ही बसलेला आहे तिथं, काही पोलीस प्रशासनासोबत आणि तुमच्यासोबत काही चर्चा वगैरे झाली?
नाही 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 नाही, काय नाही. माझ्या लेकावरचे गुन्हे वापस घ्यावात. आज महिलाचा सण आहे, माझ्या लेकासाठी एवढ्या महिला इथं आल्या, एवढे नवऱ्याचा उपास असतं या, एवढ्या महिला माझ्या लेकासाठी आल्यात. माझा लेक काही बिगर गुन्हे आहे का? माझा लेक किती गुणवान आहे या?
सगळ्या गोरगरिबाचे मायबाप आहेत अण्णा.
एवढ्या महिला आज सकरा तर सोडून इथं येऊन बसल्या. माझा गुन्हा लेक वाईट असता लेक माझा, एवढ्या महिला जमल्या असत्या का? एवढा माझा लेक गुणवान आहे या, एवढ्या माझ्या माया बहिणी माझ्या लेकासाठी बसल्या. आता आज सक्रातीचा सण, कोणची महिला घर सोडून जाणार नाही, पण एवढ्या महिला माझ्या लेकाच्या माया बहिणी तर एवढ्या माझ्या लेकासाठी बसल्या. आता माया बहिणी
असंच बसून राहायचं इथं जोपर्यंत कोण
बसून राहायचंय, जीव गेला तरी उठायचं नाही, वाचून तरी काय उपयोग आहे या? माझ्या लेकासाठी काय करायचं नाही, मला इथंच बसून राहायचंय, वाचून काय उपयोग आहे? लेकाशिवाय हाय कोण माझं? खाली धरणीवर या बळे लेक आहे ते माझं आहे आणि मी लेकाची आहे माझी, कुणावर काय आहे? माझा लेक इथं आलाच पाहिजे तरच इथला उठल मी, नाही तर उठणारच नाही. तर जीव बी गेला तरी उठणार नाही. सगळे गुन्हे माफ करा, माफ झाल्याशिवाय उठत नाही मी इथून. बिगर आणा पाण्याचं बसून राहणार 4 दिवस, नाही माफ केलं तरी इथंच मी बसणार, इथून उठणार नाही.
पूर्ण या प्रकरणाकडे कसं पाहता? त्याच्यामध्ये राजकारण वगैरे आहे असं तुम्हाला वाटतं?
राजकारणच पिळवालेत ना, धनंजय मुंड्याचा हात आहे म्हणून राजकारण माझ्या लेकावर सर्वाले. एवढ्या देव माणसावर, देव माणूस नसता तर एवढ्या माया बहिणी त्याच्यासाठी आल्या असत्या का? आज महिलाचा सण आहे, नुसत्या महिलाचा, पुरुषाचा सण नाही. एवढ्या महिला माझ्या लेकासाठी माया बहिणी इथं येऊन बसल्या. आता एवढा माझा लेक गुणवान आहे.
तरी सगळ्यांना
कोणत्या बाईला माझ्या माईशी आईशी बोलला नाही माझा लेक, एवढा माझा लेक गुणवान आहे. माझ्या लेकावरले सगळे गुन्हे माफ व्हावं तरच इथल्या मी उठणार आहे, नाही तर उठ खोटे गुन्हे माफ करावं त्याच्यात माफ करून
सगळ्यांना ह्या सुरेश धसला आणि ते साहेब पालकमंत्री व्हायलेत म्हणून देखो नाही, त्याच्यामुळे अण्णाला धारावर धरलंय आणि अण्णावर राजकारण करायले सगळे हे. मनोज जरांगे, ते संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड, सुरेश धस, बजरंग सोनवणे अण्णाला वेटिंगला धरून सगळं राजकारण करायलेत, त्यांना देखो नाही साहेब आमचे हे व्हायलेले, पालकमंत्री व्हायलेले.
राजकारण त्यांना खपा नाही म्हणून शिनी ते असं करायला लागलेत.
परळी.
राजकारणासाठी अण्णाचा कुठलाच दोष नसताना अण्णाला टार्गेट केलंय आणि अण्णाला त्रास द्यायले. तर हे आमच्या जातीला त्रास द्यायलेत लोक, आमच्या जातीसाठी हे बदनाम आम्हाला करायलेत, परळीला बदनाम करायले.
मायबाप आहेत अण्णा. आज परळीत जाऊन बघा, एवढे लोक आलेत, एवढ्या सगळ्यांना किती मदत केली अण्णांनी. आणि अण्णावरचे खोटे गुन्हे मागे घेतलेच पाहिजेत, घेतलेच पाहिजेत.
खोटे गुन्हे वापस घेतलेच पाहिजेत, कारण दबावामुळे खोटे गुन्हे दाखल केलेले.
गरिबांचा देव आहे अण्णा, गरिबांचा देव आहे.
दबाव टाकायलेत,
न्याय व्यवस्थेवर दबाव टाकून खोटे गुन्हे साध्य करायले.
ठिकाणी पाहिलं गेलं तर महिला देखील मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर कराड समर्थक जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपल्याला आक्रमक झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. एकीकडे पाहायला गेलं तर काही अंतरावर जे आहे ते विद्युत पुरवठा त्या ठिकाणी चालू आहे आणि विद्युत पुरवठा ज्या ठिकाणी चालू त्याच ठिकाणी काही कराड समर्थक जे आहेत ते या ठिकाणी आंदोलन करत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.